नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala आणि sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक पावसाळी रानभाजी बघणार आहोत, ती म्हणजे रानभेंडी. तर अशा प्रकारची ही रानभेंडी असते आणि हिचे कोवळे कोवळे पानं आपल्याला भाजीसाठी किंवा वड्या बनवायला, वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी बनवायला आपण ही पानं घेऊ शकता. तर मस्त कोवळी कोवळी पानं आहेत, तर ती आता आपण तोडून घेऊया. अशी ही रानभाजी आहे जी आपल्याला सर्वत्र दिसते, सर्वत्र मिळते. पूर्ण भारतामध्ये ही भाजी आपल्याला उपलब्ध आहे. कुठल्याही भागामध्ये, कुठल्याही जंगलामध्ये हमखास ही भाजी आपल्याला बघायला मिळते. तर याची कोवळे कोवळे पानं आपल्याला घ्यायची आहेत आणि त्याची रेसिपी बनवायची आहे. चला तर मग मस्त कोवळे कोवळे पानं तोडून घेऊया. फक्त पानं तोडताना याला मागून काटे असतात, तर हे काटे तोडताना हाताला टोचू शकतात, तर थोडीशी काळजी घ्यायची आहे आणि मस्त कोवळे पानं तोडून घ्यायची आहेत. घरी आल्यानंतर मस्त स्वच्छ पानं धुवून काढा. त्यानंतर एखाद्या टोपलीमध्ये ती सुकवून घ्या, म्हणजेच त्याच्यातील पाणी काढून टाका. त्यानंतर मागून पुढून बघून घ्या, काही किडे वगैरे किंवा अळ्या वगैरे असतील तर ते नीट बघून घ्या आणि नंतर बारीक कापून घ्या. आजची रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, कारण त्याचे आपण भाकरी करू शकतो आणि पराठेसुद्धा करू शकतो. तर सध्या आपण या व्हिडिओमध्ये फक्त भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याच्यानंतर तुम्ही त्याचे पराठेही करू शकता किंवा भाकरीही बनवू शकता. तर आपल्याला ही भाजी बनवायला फक्त लाल मिरची पावडर किंवा लाल मिरच्याचे तुकडे, भरपूर लसूण म्हणजे 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे एवढंच साहित्य घ्यायचं आहे. आणि या साहित्यामध्ये रानभेंडीच्या पानांची भाजी बनवायची आहे. तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता, लाल मिरची पावडर घेऊ शकता किंवा तुमच्याकडे लाल मिरच्या असतील तर त्याही घेऊ शकता. आता आपण तेल टाकलेलं आहे, जिरे टाकलेलं आहे आणि लसूण टाकलेलं आहे. लसूण जास्त भाजायचा नाही, थोडासाच भाजायचा, फक्त त्याचा जो कच्चापणा आहे तो निघायला पाहिजे. त्यानंतर लाल मिरची पावडर टाका आणि भाजी टाका. भाजी मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवायची आहे. तर बघा, भाजी मस्त बारीक कापून झालेली आहे. दिसायला भाजी खूप आहे, परंतु शिजून एकदम कमी होते. तर आता आपला मसालासुद्धा छान भाजून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण भाजी टाकूया. भाजी एकदम न टाकता थोडी थोडी टाका, ती परतून घ्या. परतून घेतल्यानंतर भाजी कमी होते, त्यानंतर तुम्ही परत दुसरी भाजी टाका. पावसाळी रानभाजी आहे. या भेंडीची झाडं आपोआप उगवतात, म्हणजे नैसर्गिकरित्या ही भाजी उगवते. त्याला कोणी पेरत नाही किंवा रासायनिक खताची गरज नाही किंवा कुठल्याही फवारणीचीही गरज नाही. म्हणून या भाजीची आपण वेगवेगळ्या प्रकारे रेसिपी करू शकतो आणि खाऊ शकतो. खायलाही चवदार आहे, तितकीच ती पौष्टिक आहे. म्हणून अशा प्रकारच्या भाज्या आपण आणायला पाहिजे, खायला पाहिजे, कारण यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म असतात. तसेच यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, लोह असते. म्हणून ह्या पावसाळ्यात येणाऱ्या रानभाज्या ज्या आहेत त्या आवर्जून आपण खायलाच पाहिजे. तर भाजी आता नीट परतून घ्यायची आहे. आता बरेच बघा भाजी कमी झालेली आहे, त्यानुसार आता मीठ टाकायचं आहे आणि भाजी शिजवून घ्यायची आहे. आवश्यकतेनुसार त्यामध्ये थोडंसं पाणी टाका, अन्यथा वाफेवर भाजी छान शिजते. थोडंसं पाणी टाकलं तर हरकत नाही, कारण आता आपल्याला या भाजीच्या भाकरीच बनवायची आहे आणि भाकरी बनवताना आपण पाणी घेतोच. तर थोडंसं पाणी टाका, मीठ टाका आणि भाजी मस्त मऊ होईपर्यंत शिजवून घ्या. भाजीवर झाकण ठेवूनच शिजवा. एक तर झाकण ठेवल्याने भाजी लवकर शिजते, भाजीला पाणी सुटते आणि आपला गॅसही वाचतो. झटपट होणारी रेसिपी आहे. तर बघा भाजी छान शिजलेली आहे आणि याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. पाणी अजिबात मी टाकलेलं नाही, परंतु तुम्ही थोडंफार पाणी टाकू शकता आणि भाजी शिजवून घेऊ शकता. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपी जर आपल्याला आवडत असतील आणि बघायची इच्छा असेल, कारण बरेच रसिक मंडळी अशी आहेत का त्यांना रानभाज्या खूप आवडतात. पावसाळी रानभाज्यांची ते आतुरतेने वाट बघत असतात की कधी कधी पावसाळा चालू होतो आणि अशा प्रकारच्या रानभाज्या आपल्याला खायला मिळतात. तर त्यांच्यासाठी अशा प्रकारच्या भाज्या म्हणजे एक प्रकारची पर्वणीच आहे. तर बघा भाजी मस्त शिजलेली आहे. तुम्ही अशीही भाजी खाऊ शकता भाकरीसोबत, ज्वारीच्या, बाजरीच्या. तुम्हाला जर या भाजीच्या भाकरी बनवायच्या नसतील तर भाजी बनवताना भाजीमध्ये कांदा टाका आणि भाजी बनवा आणि ही भाजी तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन आहे त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तुमच्या मोबाईलवरती लगेच याचं नोटिफिकेशन येईल म्हणजेच माहिती येईल आणि माझे पुढील येणारे व्हिडिओ तुम्ही न विसरता बघू शकाल. आता लगभग भाजी तयार झालेली आहे, तर ती आता आपण सर्व करून घेऊया. भाकरी बनवायची आहे तर भाजी थंड करा, ज्वारीच्या पिठामध्ये घ्या. जेवढं पीठ घेतलं त्या पिठाच्या अंदाजाने त्यामध्ये मीठ टाका, भाजी टाका, आवश्यकतेनुसार पाणी टाकून गोळा मळून घ्या आणि भाकरी बनवा. आणि मस्त खमंग भाकरी याच्या शेंगदाण्याच्या चटणीसोबत, हिरव्या मिरचीच्या ठेच्यासोबत, तिळाच्या चटणीसोबत किंवा कुठल्याही चटणीसोबत अतिशय चविष्ट लागते. किंवा तुम्ही साधं तेल मीठ घेऊनही या भाजीच्या भाकरी खाऊ शकता. अशा प्रकारची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.